तर मित्रमंडळींना, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे 7:30 वाजलेत. अंगण झाडून इथं सारून घेतलं. आज सडा टाकलाय शेणाचा. आज सण दसरा, तर सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर माझी भांडी घासून झाली होती. तर आपली गई येली, गाईला झालंय कारवड. आता येली आज दसऱ्याच्या मुहूर्तावर. सारून काढून रांगोळ काढून घेतली त्याच्यावर. आता चालू आहे स्वयंपाक, पोळ्याचा स्वयंपाक करायला. चालले आता वैरण आणायला. गाईला आपल्या वैरण टाकायची. गाई येली, तिला हिरवी वैरण टाकते गिनी गोलाची आणि शरडांना पण टाकते. चला टाकूया मग. तिला वैरण टाकली आणि वासरू लागले उभा राहायला आता. तिला वैरण टाकली आणि आता इथं शरडांना वैरण काढली तर नेऊन टाकते आता. ऊन पडलंय चांगलं. कपडे धुवून घेते म्हणजे वाळते नाही. आणि इथं बघा फुलपाखरू दिसतंय का तुम्हाला? किती छान असं पिवळ्या कलरचं सगळीकडे फिरतंय. टाकली वैरण आता शरडांना आणि खायला लागली ती. आणि शरडांना पाणी भरून ठेवायला लागले. आता मी पाटी चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि त्यात पाणी सोडायला लागली. वैरण टाकले आता शरडांना आणि इथं आता कपडे धुवायला बाहेर आणले ते कपडे धुवून घेते आता. भरपूर कपडे ते. आज मुलांना सुट्टी सगळ्यांना, तर सगळेजण निवांत खेळत बसलेत आज. चला आता कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाले ते आता माझे. ऊन पडलंय चांगलं, कपडे वाळते मी. घट उठवायला पोरं आले ते घट उठवून घ्यायचं आता. म्हणजे आता गावात जाते ना. बापू लागलाय सगळ्याला नाम लावायला. रात दरवाजा लावू नको.
सगळ्यांना लाव. देवाला पण लावायचं. हळदी कुंकू पण लाव. आणि ते माळा सगळ्या सोडव वरच्या आणि घाटावर ठेव. तिकडं सगळं सोडवते घाटावरचं. सगळं सोडून घाटावर ठेव. उचलून ठेव.
आत्या.
बस झालं, बस झालं. बस झालं ना. खावा आता सगळ्यांनी, खावा. त्यांना दे की, कुठे गेली होतास तू?
तर सगळ्याला तळी उचलून झाल्यावर एक एक निवद असतं. बापू.
नैवेद्य असते ना खायला. होय, सगळ्यांच्या घरात खाणार आहात तुम्ही?
आंबाबाईला असू दे की. आंबाबाई, आंबाबाई कुंकू लावलं नाही रे.
चला.
चला, निघाले पोरं. टाटा.
तुळशीला नाही का लावायचं?
इथं नैवेद्य ती करून झालंय आणि सगळं आत्यानी पीठ मीठ परड्या भरायला सगळं भरून घेतलं इथं पिशवीमध्ये. तेलाची बाटली, पाणी आणि नैवेद्य. आणि आता आत्या जाते ना आज गावात. गाईला बांधले सावलीला. आता वासरू आणते गाईपाशी. आज गाईला घरीच ठेवलं, कारण का गाई येईल त्याच्यामुळं घरीच ठेवलं, तिला माळावर नेलं नाही. बाकीची सगळी गुरं नेली ती माळावर. आता वासराला नेते गाईपाशी. आत्या आणि मामा चालले ते गावात. आत्या निघाले त्या गावात देवीला निवद दाखवायला. त्याला ठेवलं वासरपाशी आणून. आता 4 वाजल्या आणि गुरं लवकरच माळावरनं घरी आणली. आज पाणी जावली आणि इथं सावलीला बांधली. आणि आता मसरांना वैरण आणून टाकली. आता आता सगळी गुरं इकडं दावणीला बांधते. मामा आज गावात गेलता त्याला घेऊन नैवेद्य दाखवायला, त्याच्यामुळं माळावर काय लय वेळ चरलीच नाही ती गुरं. आता बांधून घेते तिकडं, म्हणजे वैरण खाते सगळी गुरं. तर वैरण खायला लागले आता गुरं सगळे. सगळे धुवून ठेवले ते आता आणि पूजा करायची आता मिशनीची, गाडीची आणि ट्रॅक्टरची. ताट करून आणले आता पूजेचं. आणि इथं हार तयार केले ते, फुलं घेऊन आलती आणि हार तयार झाले ते. आता सगळं पूजा करून घ्यायची. आता ट्रॅक्टरला हार घातलाय आणि तो आता गाडीला. बाल्या, तुझी गाडी आणली नाही अरे थारला हार घालायला. हाय रे बाल्या.
कोणाला जातो एक बांधतो, ती एक बांधते जा.
आता हार बांधायला लागले ते आता.
कुठे मांडू?
बांधा दोरीला, दोरीला. दिलं बांधा, दिलं बांधा जरा.
दोर जरा आकुड झाले तर त्याचा.
इथं आता ट्रॅक्टरची पूजा करायला चालू आहे. आत्या आणि राधा दोघी जण मिळून करायला लागले ते. राधा, तू नाही करत का?
हा, तिथंच लावा. तिथं हो. मध्ये मध्ये लावा की. इकडं वाटी.
ती रेसिपी बनायच्या बाबा.
हात हलू बोला, हात करू नको मध्ये मध्ये.
बाबा.
ते पट्टे तुम्हीच मारा पट्टा, थांबा जरा.
करा तर बघून इकडलं इकडं. हटो हटो, ऐकून इकडलं.
उशीर झालाय आम्हाला जरा वाहनांची पूजा करायला. पाणी सकाळपासून पाण्याची लाईट आली.
ठेवली बाई, ठेवली की साखर?
वाहनं झाली ते सगळे.
आप्पा आणि
सोनं द्या, नाना द्या.
नाणं घ्या, पाय पडा. सोनं घ्या, द्या.
नाना
चपटा द्या.
पाय पडते, पाय पडते पोरग.
असं कसं?
पाया पडू दे.
पाय पडा.
ज्या सगळ्याच्या पाया पडू.
सोनं घ्या, नाना द्या.
दाखव.
भले काय सांगितलं तुला मी? काय म्हणायचं?
दे भले ते आप्पा दे त्याला.
तुला नाही
चपटा द्या.
हे.
हे आता देत असते रताळिया.
हे सोन, हा पडा पाया.
सोनं घ्या, नाना घ्या.
द्या मला जास्त हे दे. हा, आणि मी सांगतो.
आजी दिलं का? दे की मग.
सोनं द्या, नाना द्या.
बरं, असं चपटा द्या.
सोनं घ्या, चापटं द्या. काय
असं चपटा द्या.
सोनं घे.
सरक बाप.
नाना दे.
बर, सुखी राहा.
चला जाऊ.
पूजा ती झाली आणि आज खळ आलंय आज दसऱ्याच्या मुहूर्तावर. तर निघाले ते ह्यानी खळ करायला. आता सगळ्या गाड्यांची पूजा झाली आताच. तर संध्याकाळच्या 6 वाजून गेले ते. आता गुरांचं बघायचं आपल्याला. ते उठवा की त्याला. तर गाईला वासर पाजून झालं आणि आता शेडमध्ये सोडायला लागले पावसा पाण्याचं. राधा, पाय भरून तिकडं. चला आता.